नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेची निवडणूक ही तर गाजलीच, वेगवेगळ्या कारणानं गाजली, वेगवेगळ्या तक्रारी आरोपानं गाजली, पण त्यानंतर आलेले एक्झिट पोल निवडणुकीपेक्षाही जास्त गाजताना दिसत आहेत. अनेक जण त्या एक्झिट पोलवर टीका करीत आहेत, कोणी खिल्ली उडवत आहे. अहो, हे एक्झिट पोल किती खरे किती खोटे हे आता उद्या तर दिसणारच आहे, पण एक्झिट पोल संशयाच्या वादळात देखील भरकटलेले असतानाच त्यातला खोटेपणा आपोआप समोर आला आहे. त्यामुळे तर या पोलचीच पोलखोल नक्की झाली आहे. महाराष्ट्राच्या बाबतीतही प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहेत, पण अन्य राज्याच्या बाबतीतही विचित्र प्रकार या एक्झिट पोलमध्ये घडले असल्याचं समोर आलं आहे. यावेळच्या एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष सत्तेवर येतील असं तरी साधारण दर्शवण्यात आलं आहे. जवळपास प्रत्येक एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील NDA आघाडी 350पेक्षा अधिक जागा जिंकत असल्याचं दाखवलं जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर अनेक नेटकऱ्यांनी एक्झिट पोलमधील काही त्रुटी शोधत त्यांच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. याबरोबर यामध्ये खोटेपणा असल्याचा आरोप देखील अनेक युजर्स करीत आहेत, कारण ही त्याला तसंच आहे. मित्रांनो, हे सगळं जरा तुम्ही बारकाईनं पहा, लक्ष देऊन ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शिवसेनेच्या आकडेवारीत मोठा घोळ घातला गेला आहे. एका एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रातील 48 जागामध्ये सर्वाधिक 20-22 जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल असं सांगितलं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची shivasena 8 ते 10 जागा जिंकेल असं सांगण्यात आलं आहे. आता पहा, शिंदे shivasena 8 ते 10 जागा जिंकेल आणि उद्धव ठाकरे यांची shivasena 9 ते 11 जागा जिंकेल असा अंदाज व्यक्त केला आहे. आता या जागांचा कुठल्या कुठे आणि कसा ताळमेळ लावायचं हे पाहतो मीच. सोशल मीडिया युजर्सने एक्झिट पोलमध्ये काही त्रुटी या शोधलेल्या आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात शिंदे 15 जागा लढवत आहेत, त्यातल्या 13 जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या विरोधात लढत आहेत. मग शिंदे यांना 8 ते 10 जागा आणि उद्धव ठाकरे यांना 9 ते 11 जागा कुठून मिळत आहेत? अर्थात हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. अहो, 13 जागा आणि विजयी होणारे उमेदवार 17 ते 21, अहो कधी घडले का असं? नाही घडत. पण कोणाला तरी खुश करण्याच्या एक्झिट पोलमध्ये काहीही घडतं. अहो घडतं काय, घडलं सुद्धा आहे. आता आणखी एक गंमत पहा. आता हे बघा, एखादा पक्ष जर 5 जागा लढवत असेल तर त्याचा किती जागावर विजय होऊ शकतो? अहो सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकल्या तरी 5 जागावरच विजय होईल ना. एक्झिट पोल देणाऱ्यांचं गणित मात्र तुमच्या आमच्या गणितापेक्षा काहीसं वेगळं आहे. अहो जागा 5 लढवल्या असल्या तरी विजयी होणाऱ्या उमेदवारांची संख्या मात्र 6 आहे. 5 जागावर 6 जणांचा विजय होतोय असं या एक्झिट पोलमध्ये म्हटलं आहे.
आता जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये बिहारच्या मतदारांनी पुन्हा एकदा भाजपसह NDAला कौल दिल्याचं दाखवलं आहे. इथं भाजप 13 ते 15, संयुक्त जनता दल 9 ते 11, लोकजनशक्ती पार्टी 4 ते 6, राष्ट्रीय जनता दल 6 ते 7 आणि इतर 1 ते 6 जागावर निवडणूक जिंकतील असा हा साधारण अंदाज या एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आला आहे. पण यामध्ये गंमतशीर बाब अशी आहे मित्रांनो, बिहारमध्ये फक्त 5 जागावर निवडणूक लढवणारी लोक जनशक्ती पार्टी जास्तीत जास्त 6 जागा जिंकेल असं सांगितलं आहे. आता हे कसले एक्झिट पोल म्हणायचं हो, यांना काय म्हणावं तरी काय, आता हे तुम्हीच सांगा. सोशल मीडिया युजर्सनं यावर आक्षेप घेतल्यानंतर एक्झिट पोलविषयी किंवा एकूण त्यांच्या या सगळ्या प्रणालीविषयी मोठ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. जाहीर झालेल्या एक्झिट पोलची सगळीकडं खिल्ली उडवली जात आहे आणि या वेळेलाच म्हणजे खरं तर प्रत्येक वेळेला थोडंफार होतं, पण या वेळेला सर्वाधिक टीका एक्झिट पोलची झालेली आहे. अहो, shivasena चे खासदार संजय राऊत यांनी तर आणखी एक प्रकार उघडकीस आणला आहे. राजस्थानमध्ये जागा आहेत 26, पहा किती 26. एक्झिट पोलनुसार इथं भाजपाला 26 जागापैकी तब्बल 33 जागा दाखवलेल्या आहेत. आता मोठा पुरस्कार द्यायला पाहिजे की नको यांना? संजय राऊत म्हणतात हे सगळे एक्झिट पोल ठरवून केलेले आहेत, सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला 800 ते 900 जागा देऊन टाकतील असं खोचक टोला राऊत यांनी लगावला आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षात चुकीचे ठरत आहेत. भारतीय जनता पक्ष या देशात गृह मंत्रालय आणि यंत्रणा कशा प्रकारे या सगळ्यावर दबाव टाकते हे सर्वांना माहिती आहे असं संजय राऊत म्हणाले. अशातच सगळे कल एकीकडे झुकलेले असताना लक्ष देऊन ऐका मित्रांनो, हा एक्झिट पोल इतरांच्यापेक्षा निश्चित वेगळा आहे. देशबंधू या हिंदी वृत्तपत्राच्या DB live या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित झालेल्या एक्झिट पोलमधून यावेळी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्रिशंकू लोकसभा किंवा इंडिया आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या एक्झिट पोलमधून करण्यात आलेल्या दाव्यानुसार मोदी आणि भाजपच्या नेतृत्वाखालील NDAला 207 ते 241 जागा मिळतील अशी शक्यता व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीला या निवडणुकीत 255 ते 290 जागा मिळतील असा दावा देखील करण्यात आला आहे. इतरांच्या खात्यात साधारणपणे 29 ते 51 जागा जातील असंही या एक्झिट पोलमध्ये म्हटलं आहे.
काही प्रमुख राज्याबाबतच्या या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर उत्तर प्रदेशात सपा आणि काँग्रेसच्या इंडिया आघाडीला 32 ते 34, भाजपच्या नेतृत्वाखालील NDAला 46 ते 48 जागा मिळतील उत्तर प्रदेशात, असा दावा या एक्झिट पोलमध्ये करण्यात आलेला आहे. भाजपसाठी हा फार मोठा धक्का ठरू शकतो. महाराष्ट्रात बाबत बोलायचं झालं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 28 ते 30 आणि महायुतीला 18 ते 20 जागावर समाधान मानावं लागू शकतं अशी शक्यता या एक्झिट पोलनं दिली आहे. बिहारमध्ये इंडिया आघाडीला 24 ते 26 ते NDAला 14 ते 16 जागा मिळतील असा दावा या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. जे काही व्हायचं असेल ते होईल, जे काही झालं असेल ते झालंही असेल आणि जे काही सगळं घडलं आहे ते उद्या निकालानंतर दिसणारच आहे. यावेळी कोणाचं पितळ उघडं पडतंय हे पाहण्यासारखं असणार आहेच. पण 5 जागा आणि 6 जणांचा विजय, 13 जागा आणि 21 उमेदवारांचा विजय, हे कोडे, हे अजब गणित आता सोडवायचं तरी कसं? बघा मित्रांनो, उद्या निकाल आहे तोपर्यंत सोडवता आलं तर तुम्हीच सोडवा हे गणित. सुटलं तर आम्हालाही कळवा, नाही सुटलं तरी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करून टाका बरं. त्याच्यासाठी काही फी वगैरे तर काही लागत नाही, पण आम्हाला मदत मात्र होते आणि तुम्हालाही नोटिफिकेशन मिळू शकते. मग करून टाका सबस्क्राईब, बेल आयकॉन तर जरूर क्लिक करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.